या, तुझ्या- अरे तुझं लय नाटकं लावलीत का? लय नाटकं लावलीत होतो, लय नाटकं लावलीत का? हा?
या, तुझ्या धरून
मित्रांनो बघा कसली दोन दोन कणस लागली ते आपल्या मकला. नाद करा ना, किरळी मोठी लाट किरळी लागली आहे. पाणी दिलं बघा, सकाळी लाईट आहे, रात्री साडेबारा पावणे एकला येते. सकाळ सकाळी तास दीड तास चाललं मोठली, तेवढं तुम्हाला सांगतो मोटर ही केली आणि आता लाईट गेली बघा, मोटरची लाईट गेली.
ए तात्या तात्या,
आईला हे कुत्र लागा लागलं राव.
अरे मी आंघोळ केली आता आणि दार धरतो मी. जा मंडपाच्या घरी.
दार लाईट गेली आणि तुझं काय इथं संबंध दार धरायचा?
लाईट गेली का? आ धरतो की अरे खरंच लाईट गेली की.
लाईट गेली आहे बाह्या गेल्या करू नको.
ए लगा मका ती लगा वाटून लगा माझ्या लगा जनावराला मका नाही लगा तात्या लगा.
तू बिचा बी चाललायस का?
तात्या मला एक तुकडं तर दी लगा, तू एक तुकडं घे, मी एक तुकडं घेतो
जनावर जनावराला घालाय मका गेली, तुला मका आहे इथं,
लगा. मी जनावर लगा माझी लगा उपाशी जनावर लगा भागणे झाले माया लगा.
मग मी का करू?
अरे मग मला एक तुकडं दे की तुझे तू एक तुकडे घे, दोन पैकी एक.
मका कोणी फिरले मग मग तुला थोबाड घेऊन बोलतोय
तो फिरली. ए लगा एक तुकडं दी लगा.
तू माझ्याजवळ काय येत असशील मुदाम?
लगा मका मला दे म्हणतोय मी.
नाही मका मी देत नाही, मी फिरले बा बाजरी बाजरी मका मी तुला कसलंही देत नाही.
हा बघ तू एक तुकडे घे, माझा ऐक तू एक तुकडं तुला ही घे आणि ही मोठं तुकडं मला देणार असेल तर ही तुकडं तुला घे, ही तुकडं घे, मी भिजवतो वाटली.
नाही तुझं काय काही मला आर खर्च मी केलाय सगळा.
अरे भिजवतो की मी आता मग
नाही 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 आज भिजवून देते वीर तुला मका लागला सांगायला. आ
काय लगा येड्यावर करतो तुला. ए पोरा ऐकडी
नाही देत.
नाहीतर मी शाद लावणार आहे बघ.
कुठं लावतोयस तू शाज?
ह्या ह्या कडे ह्या कडे ओपन लावणार.
हा एवढं सोपं आहे तुला शाज लावायला.
येड्यावर करू नको लागा.
काय या लेवाने करायचं नाही तुला मका हे जनावर जर केली हवी दोन दोन कणस बसती ती मला आता.
म्हणजे मग आमचं कष्ट नाही म्हणायचं लगा.
तू काय केलायस कष्ट त्यात?
जमीन तर माझ्या की मी लगा दगडी इचली ती मध्ये दगडी इचली मी लगा सगळं रान नांगरून हे टाकताना मागणं इचली सगळी दगड.
तू आलाच काय तर रान गारलीज पैसा मी केलाय की अजिबात तुला काय नाही.
अरे तुझा झालेला खर्च देतो वाटलं काय किती झाला खर्च?
नाही मका चांगली आहे, एवढं पीक निघल्यानंतर
हा बाय का तुझा खर्च किती झाला मला सांग एवढा.
मी खर्च पिन मला नको आहे. तुझ्यात धमक असेल तर वाटप कर, तुझ्यात धमक असेल तर वाटप कर, पुढचं लय बोलू नकोस मला.
अरे तसं तात्या
तुझ्यात धमक असेल तर वाटप कर.
बरं मी वाटा करतो आता.
हा
ही तुकडं तुला राहू दे जरा मोठा आहे आणि ही तुकडं मला राहू दे.
लाच केला का आयुष्य गेलं का तुझं नुसतं गुळू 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 करण्यात नुसता माग फिरतोय.
ए रागा तसं करू नको. बरं तुझं म्हणणं कसं मला सांग. ए तू राहू दे राहू दे.
तुला एकदा सांगितले ना वाटून माझी मला दे.
तुझं म्हणणं कसं आहे मला सांग. तुझं म्हणणं कसं आहे?
ही तुकडं राहू दे म्हणतोय, ती तुकडं राहू दे.
बरं बरं कसं वाटत?
दे दे हिचं तू ह्याच्याकडे अजिबात दाखवू नको कॅमेरा.
ए अरे माझा ऐकेला का?
ही लई येडा माणूस आहे
ए माझा आधी ऐक, वाटा किर्या चांगले दोन दोन बसले तर त्याला का मला का ही खाऊ दिला का?
मग कष्टानं बसली ते उगं बसली देवी.
अरे तुला पैसे देतो की मी? हो बघ तुझे बियाला किती पैसे गेलं, खताला केलं.
मला पै अरे तू वाटप करू दे रे, मला का टेन्शन देतोय तू?
बरं वाटप करू. आता का टेप आणला तर टेपने काय रान मोजा येत नाही का? तर सगळी मका आहे तकडं बाजरी आहे, हे तर टेप कसं धरायचं तूच सांग मला आता.
तू लगा का काळपणा करतोय लगा.
ए माझ अरे खोले हात कसं पीठ होती. माझा ऐक, माझा माझा ऐक चार शब्द लोक ऐकायचं असतं, भावाचा शब्द ऐकायचं असतं. येड्यावर करतोय आता. ह्यात फिरा येते का सांग बरं? टेपने जर मी मोपलं तर फिरा येते का सांग बरं? म्हणून म्हणते एवढी बार एवढं म्हणजे आता एक महिन्याभरात मका निघते.
मी तो दिक्कत खातोय त्याचं काय रे? हा कधी कधी द्यायचं?
तुला तो देतो की मग मी आता आता देतो की उद्यापासून
कधी? लाच केला का?
लगा आता त्या तुझा खर्च सांग रे. बियाच्या पिशवीला किती गेलं, नांगरायला किती गेलं, पेरायला किती गेलं, खुरपायला किती गेलं, तणनाशक मारलेला किती गेलं, सगळं सांग मला.
ए बाबा का बस. माझं किती माझं किती पण जाऊ, तुला काय करायचं ना?
अरे ही तू पाच हजार खर्च करायचा आणि दोन लाख रुपये मग काढायचा.
मी मला तुला मकाच द्यायची नाही, मला माझं रान वाटून दे. मी दोन महिने आता दूध एकात खातोय, त्याचं तुला कधी काय पडलं का रे? आ
आता एका तुला घे म्हणलं तर तू घेत नव्हता.
काय घ्यायचं काय घ्यायचंय? माझी मसर असून तुम्हाला दूध देत नाही. बायको ठुशी ठुशी करतोय, बायको अंगावर पाठवतोय, तुला लाज वाटते का?
ए त्या बायकाला अजिबात ऐकायचं नाही, माझं ऐकायचं. त्याचं काय ऐकायचं? बायकाचा काय संबंध आहे? फक्त मला वाटून ती दोन दोन किळ्या त्या,
काय देत नाही मका मी देत नाही.
दोन दोन किळ्या लागली त्या.
हा
तू पाच हजार रुपये खर्च केला असेल आणि माझी आता पंधराशे रुपये गुंठा चालू आहे.
विकत घेऊन खाल. हा नाही देत नाही. आतापर्यंत कुठे गेलतास?
अरे मग माझे आता लाख रुपये मग तू घेतो का?
आ तू बोल नको.
हडप करतो का तुम्हाला? तुम्हाला काय सांगू तसं मला वाटून ती. हा एक तुकडे घे, ती तुकडे घे, मग तुझा खर्च सांग मला, नाहीतर मग मी आता शाज लावणार आहे.
तू का माझ्या मागं फिरायला लागला?
मग तू काढणार, मी आज ह्या तुकड्या शाज लावणार आहे.
कुठं लावतो विश्वास? तुझा काय संबंध आहे का? हा काय संबंध आहे का तुझा?
अरे मग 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 तुझा खर्च मला सांग, पाडती तुझा खर्च सांग मला खर्च.
मी खर्च केलाय, मला काय सांगायचं नाही तुला, द्यायचं पण नाही. हा
मी आज आज कसल्या परिस्थितीत मका तोडणार, मी वपा तोडणार आणि मसराला घालणार.
मला मला तुला मला तुला खर्च द्यायचा नाही, मला तुला खर्चच द्यायचा नाही.
ए पूजे इळ्या घेऊन ये इकडं.
तुझा काय संबंध? हा हा तू आता मोठा मोठा म्हणून कुठवर का बसू?
का का माझी माझं रान नाही का? बघ माझं रान,
जिथं तिथं बायकोला घेऊन येतो, दाडगाव करतोय, एका ह्याच्यातच नीट करीन तुला.
बघ माझ्या नादाला तू लागायचं नाही. मी आज काय भाऊ तू मला मारलं तरी मी आज मका तोडणार, कारण माझ्या मसराला घालायला काय नाही आणि माझं स्वतःच रान असून तुम्हाला देऊ शकत नाही.
पेरताना कुठे गेलतास खर्च ग?
आणि मग तुझा खर्च देतो की मग.
नागरची सगळी मॅकी रे, तुझा इथं काय संबंध नाही.
बर
तुला आता माहिती तर सांगतोय रे.
बर माझा ऐक, तुझं पैसा आहे ते माप काढून घे.
हा तुझं पैसे माझं तर खुर खाणू
चल तुझं पैसा तू गेला का मी चालूच केलं मग.
तू ये, तू कर चालू इथं, तू कर चालू,
मी तोडणारच आहे मका आज. मग मला सांग खर्च किती झाला?
तू कर चालू. तुला आज हाताखालीच काढतो, तुझ्या अंगातली मस्ती जिरवतो.
अरे मला काय म्हणायचं आहे, तुझं म्हणणं कसं आहे, माझा खर्च झालाय ब्या ब्या. अरे तुझं मग सांग की मला मग किती पैसे गेले सांग मला.
काय सांगायचं तुला?
चल मला मोबाईलवर मारतो पैसे, चल किती गेले पैसे सांग.
पैशाचा मालक
अरे तोडली मका आता मी, मका उपासणार आहे तुझ्या समोर.
मग हात लावाय तुझे गरज नाही तुला सांगतोय, तुला हीच करीन.
तू माझ्या नादाला लागू नको, तू माझ्या नादाला अजिबात लागायच नाही. मला परदेशी तुझा खर्च सांग, नसेल तर मी तुझा खर्च बी देणार नाही, मका करणार आहे. माझा भाव हिस्सा आहे, निम्मा हिस्सा माझा आहे. आता चल तुला काय देणं धाक दाखवतो तुला. मी आता नमतो का मी आता आज तोडणार मी तोडणार. तुला गोडी व्हायला गोडीनं पैसे घे वाटलं की खर्चायचा नाही, ती बी तुला मिळणार नाही. तर पुन्हा मिळत नसेल तुला, काय मिळणार आहे तुला? माझं नाव आहे साधा बारा माझा आहे. तुला घे वाटलं तुझा खर्च देतो म्हणतोय मी. सांगितलं तुझा खर्च किती केला मला नांगरायला पेरायला मकाच्या पिशव्या खात.
एक रुपया तुला मी खर्च बी सांगत नाही, काहीच नाही.
मग मी तुला माझी मी मग घालणार आहे, मग निवांत घालणार आहे, घालणारच आहे मका, घालणारच आहे मका,
तू तू मका घाल, तुला सांग, तू घाल सांगतो का. हा तू घाल, तुला आज दगडातच नीट करतो.
मका घालणारच आहे मका.
तू घाल,
आत्ताच शात जाणार उपसायला
लाव की.
तुला.
तुझ्या
अरे
तुझं लय नाटकं लावलीत का? लय नाटकं लावलीत होतो, लय नाटकं लावलीत का? हा
तुझ्या धरून ना तू बोल आता. तू माझी नका मका असून मला माझं रान असून देतो, माझ्या रानात कशाला पेरली तू? मग तुला आधी कळत नव्हतं का माझ्या रानात अजिबात यायचं नाही म्हणून? तुझ्या रानात मी फिरतोय, पहिल्यांदा पैसे दे. तू का म्हणणार नाही मग? तू का म्हणणार नाही मला? तू का विचारलं नाही मला?
मला टेन्शन दिलं
मला काय सांगायचं नाही. मी आज मका चारणार, मी काय होईल ते होईल, मी ढेलत पडत नसतो आज.
हा तू चार, तू चार, तू चार,
चारणारच आहे मी.
हा तू चार मसर मसर आता सोडायला ते.
हा मात्र माझं पैसे दे.
हा मसर माझी मला राहू दे. तुझ्या अंगात लय नखरा आहे रे, लय तुझ्या अंगात ही चाललंय या. तुला वाटतंय काय रे सगळं माझंच असावं? आ येडा झाला विरपाक तुला आतापर्यंत तुला काय मोकळा सोडायची बागच येडा झालाय काय? आ तू नक्कीच बोल नको, तू हे कर, तुला सांगतोय कसं आहे ती. तुला मका तोडतोय, घाल मसरासनी. आ इथं कष्ट लाग करायला. आ मका घालतोय, एकात दूध का खातोय तवा र, तवा दिसलं नाही का तुला? कधी म्हणलास का?
तू मकाला हात लाव, तुला पुढं तुझा सोडत नाही. तुझ्या अंगात लय नखरा चाललाय आता. मोठा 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 म्हणून कुठवर ग बसायचं तुझं? तिथे ही टाक तिकडे, तिकडे टाक खाली कुत्र्याला गावात आहे ती. तुला लय मजा वाट लागली या. आ
तू नखरा करू नको. नखरा करायचं नाही.
तुला बोललो का मग तू तुला?
नखरा तुला मग तुला काय देणार नाही मी. तुला इथनं हालू देणार नाही. काय होईल ते होईल. खर्च सांग, खर्च दे तुम्ही, पण मका मी घेणार नाही. असं तर माझ्या तुला पेराय सांगितले कोणी तर पेराय नव्हती. मग बायको शिकतो इकडे येते माझ्यापाशी, नाटकं करतोय.